नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आज आहे गुरुवार, ऑलमोस्ट संध्याकाळ झाली आहे. दिवसभर खूप प्रयत्न केला ब्लॉग सुरू करण्याचा, पण समहाव म्हणजे तुम्हाला कारणच सांगते त्याचं. समोरचं जे घर आहे, आपल्या घराच्या एक्झॅक्ट समोरचं घर, तर ते आपल्या काकांचंच आहे, पण त्यांनी ते घर बांधायला काढलं, म्हणजे पूर्ण घर तोडून ते नवीन घर बांधतायत. सो त्याच्यामुळे ना एवढा आवाज येतो. रिसेंटली त्यांनी ते काम चालू केलं आहे. सो ते खोदतात वगैरे ना, तर त्याचा खूप आवाज येतो आहे आणि त्यामुळे मग मला असं काही बोलताच आलं नसतं, व्हॉईस ओव्हर करावा लागला असता. इवन आता पुढे बहुतेक तसंही होऊ शकतं, तर let's see. तर येस, मी काय सांगत होते, तर संध्याकाळ झाली आहे, मी आले किचनमध्ये. <laughs> तर किचन इथे क्लीन आहे, हे घासून झालं आहे, पण हे बघा हे बाकी आहे. तर काय झालं, दुपारी मी 3 ते 4 वेळा इराला कसं बसं मॅनेज करून भांडी धुतीये, पण इरा काही ऐकतच नव्हती. इराला मीच हवी, ती जरी झोपली ना तरी तिला मीच जवळ हवी होती आणि त्यामुळे मला सकाळचीच भांडी घासता आलेली नाही आहे. सो ही एवढी मी कशी बशी घासली आणि ही बाकी आहे. तर आता पण ती झोपली आहे. आता जर मी जास्त मोठ्याने बोलले किंवा मग पाण्याचा भांड्यांचा आवाज आला तर ती लगेच उठणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आपलं घर लहान आहे. इथून लगेच ती झोपलेली आहे पलीकडच्या खोलीमध्ये, तर लगेच आवाज जातो आणि त्यामुळे ती उठणार आणि मग तिची झोप पण डिस्टर्ब होणार आणि मलाही काही करता येणार नाही. तर म्हटलं ती झोपली तोपर्यंत एक कप मस्त चहा करते आणि निवांत चहा पिते, सो that तेवढं तरी मला म्हणजे माझ्यासाठी काहीतरी असा तो थोडासा वेळ असणार आहे. तर एक कप चहा घेते मस्त करून आणि मग तुमच्याशी गप्पा मारते. ॲक्च्युली मी आज खूप दिवसानंतर ब्लॉग करते, माहिती नाही मी कधीपासून ब्लॉग करायचं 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 म्हणते. एवढे सारे मुहूर्त पण काढले की आता 1 तारीख आली की मी ब्लॉग स्टार्ट करेल, किंवा आता मंडे आला की मी ब्लॉग स्टार्ट करेल, मग त्यानंतर पाडव्याला मी ब्लॉग स्टार्ट करेल, त्यानंतर म्हटलं माझ्या बड्डेला ब्लॉग स्टार्ट करेल, मार्चमध्ये माझा बड्डे येऊन गेला तेव्हा स्टार्ट करेल म्हटलं. पण सगळे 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 मुहूर्त असेच गेलेत आणि मला घाम येते कारण की मी किचनचा फॅन बंद केलेला आहे. तसंही गॅस चालू केला की तो फॅन बंदच करावा लागतो, सो म्हणून मला एवढा घाम आलेला आहे. तर सगळे मुहूर्त काढून काढून झाले. आणि इवन तुम्हाला एक गोष्ट सांगते की बरेच ब्लॉग मी बनवले, पण थोडे थोडे क्लिप्स घेऊन त्या त्या दिवसाचे, मग त्या त्या रेसिपीज असतील ते पण मी बनवले, पण काय ते एडिट करून पोस्ट नाही केले, कारण मी त्याला एंडिंगपर्यंत हात दुखायला लागला माझा, तर एंडिंगपर्यंत मी त्याला काही कंटिन्यू केलंच नाही, त्यामुळे मग मी ते एडिट पण नाही केले आणि पोस्ट करण्याचा तर काही प्रश्नच नाही. सो आज मात्र मी हा ब्लॉग करणार आहे आणि उद्या आहे ॲक्च्युली अक्षय तृतीया, तर आणि त्या मुहूर्तावर तरी आजचा हा जो ब्लॉग आहे स्पेसिफिक हा मला उद्या अपलोड करायचा आहे. तर let's see मी आत्ता जे बोलते ते मी उद्या करू शकते की नाही. सो येस, आता मस्त चहा करते आणि मग बघूयात पुढे काय करते ते शेअर करते. So stay connected.
हॅलो एव्हरीवन, तर इथे माझा चहा होतो आहे. तर मी हा स्पून त्यामध्ये ठेवलेला आहे कारण की चहा उतू जाऊ नये. आणि कप घेतलेला आहे आणि तयारीत आहे. हा कप ॲक्च्युली आर्याचा आहे. आर्या याच्यामध्ये दूध पिते. आतून हे दाखवते, तर आतून हे असं स्टील आहे आणि वरतून प्लास्टिक, आणि मग ह्याच्यामध्ये ना गरम नाही लागत, सो म्हणून तर मी त्यातमध्येच चहा घेते. आणि इथे आहे मारी बिस्किट. सो यातले मी 2 बिस्किट्स घेणार आहे. आणि हे मी आता का सांगते, मी ॲक्च्युली आधी म्हटलं की मी चहा पिता पिता तुमच्याशी गप्पा मारेल, पण जर चहा पिता पिता मला जर बोलायचं असेल तर मला किचनमध्ये बसावं लागेल, कारण की त्या दोघी तिकडे झोपलेल्या आहेत आणि तिथे लाईट बंद आहे. जर लाईट चालू केली की त्या उठतील. शिवाय इथे फॅन लावला तर मला बोलता येणार नाही, कारण तुम्हाला फॅनचाच आवाज येईल. सो मग मी म्हटलं की आता मी तुम्हाला सांगते की मी आता चहा पिऊन मग परत काही करत असेल तर मग तुम्हाला शेअर करेल. सो मी आता तिथे जाऊन चहा बिस्किट खाते, कारण की नाहीतर इथे माझं काय होईल I don't know. आणि तुम्ही म्हणत असेल एवढी गरमी आहे तरी चहा पिते, तर येस, सवय आहे. <laughs> तर ठीक आहे, चला आता चहा घेते आणि तिकडे जाऊन एन्जॉय करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. हॅलो एव्हरीवन, असं का दिसतं? हां बोल. हॅलो एव्हरीवन, आता बोलत होती, आता नाही बोलत आहे. तर चहा घेता घेता आर्या पण उठली. सो आर्याने पण फ्रेश वगैरे झाली आणि बिस्किट वगैरे खाऊन झाले तिचे. आणि आता ती काय करणार?
खेळणार.
खेळणार. ठीक आहे, कुठे?
घरात.
घरात खेळणार. किती गुड गर्ल, असं काय दिसतंय. हां ठीक आहे, चालेल. आता आर्या उठली, आर्या फ्रेश वगैरे झाली आहे, तिचं इव्हनिंग स्नॅक पण घेऊन झाला आहे, तर आता ती खेळायला जाणार आहे. आणि इरा मॅडम अजून उठल्या नाही आहे, तर let's see इरा उठली की मी तुम्हाला इरा पण दाखवते. बेटा हाय कर, नीट कर हो बेटा. हिला फोटो काढायचा असेल किंवा व्हिडिओ काढायचा असेल, ही असे फेसेस बनवते ना, एरवी एवढी छान असते आणि फोन बघून मग ती असे फेसेस बनवते, है ना? मग मला पी दे. चला आता भेटूयात थोड्या वेळात. से बाय. हॅलो एव्हरीवन, इथे पाहू शकता तुम्ही माझी संध्याकाळची पूजा करून झाली आहे आणि हे आहे माझ्या हातामध्ये नाचणी सत्व, जे की मी इरासाठी बनवलेलं आहे. सो इरा शेजारी गेली आहे काकूंकडे, तर तोपर्यंत मी घर झाडून वगैरे घेतलं, दिवा वगैरे लावला, तिच्यासाठी नाचणी सत्व बनवलेलं आहे. आता तिला बोलवते आणि तिला भरवते. सो येस, मधलं मधलं ॲक्च्युली डिटेल दाखवता येत नाही आहे, काही दिवसांनी शेअर करेल डिटेलमध्ये रुटीन्स वगैरे. तर येस, आता जसं जमतं तसं शेअर करते तुमच्याशी. सो येस, आता तिला बोलवते आणि तिला भरवते. तर हे पहा, इरा आली आहे आणि इरा तर खूप अवतारात आहे.
सॉरी, फोन पडला असता तो माझा. हां, तर <laughs> तरी पण नाही नीट केस झाले, तिचं केस नीट करणार होते. ठीक आहे, पण आता इरा आली आहे आणि इरा अजून झोपेतच आहे. इराणी अजून फ्रेश नाही झाली आहे. सो आधी तिला भरवते आणि मग तिला फ्रेश करते. हा ना बेटा, जे जे करायचं, जे जे कर बेटा, जे जे बाप्पा करा, जे जे बाप्पा करा. हे काय जे जेला काय हाय करते की काय? थांब, दोन्ही हातांनी जे जे कर. कर जे जे. कसं करायचं जे जे? जे जे बाप्पा कर. एरवी सगळं आम्ही करतो, फक्त मम्मानी सांगितलं की नाही करत, है ना? है ना, मम्मानी सांगितलं की काय नाही करायचं ना. हाय कर, हाय. तिचे दात सळसळत आहे. हा हाय कर, परत एकदा कर. ए इथे इथे बस रे मोरा कर, इथे इथे बस रे मोरा. आई आमचा मोर बसतो, खात नाही पीत नाही, डायरेक्ट उडतो, है ना बेटा? चारा खात ना पाणी पीत आणि उडून जातो. कर, इथे इथे बस रे मोरा, चारा खा पाणी पी, बुरडून जा. हा गेला गेला. आणि काय टिंग टॉंग कर मला, टिंग. ए नोजी कुठे माझी नोजी बघ ना, ती कॅमेऱ्यात बघूनच करते. मामा मला टिंग टॉंग कर कर. चला आधी खाऊयात. दीदी आली?
होय होय शेडी.
ए लपला लपला हा. अरे व्हिडिओ कॉल आहे. काय करते तू? जॉनी जॉनी म्हण.
Johnny Johnny.
Yes papa. चल मी म्हणू का? अरे मी म्हणू?
आम्ही इथे झोपतो.
त्या गेले लपायला. चला आपण आता खाऊयात, ठीक आहे. हॅलो एव्हरीवन, तर कालच्या ब्लॉगनंतर तुम्हाला डिरेक्टली मी आज भेटते. सो आज आहे नेक्स्ट डे आणि समोरून खूप आवाज येतो आहे. सो सकाळपासून प्रयत्न करते की ब्लॉगचा एंड करायचा आहे, पण तो एंडच होत नाही आहे. आता त्यांनी ब्रेक घेतला आहे की नाही माहिती नाही, पण मी दारं खिडक्या बंद केलेल्या आहेत. इथे जरा पसारा पडला आहे, कपडे फोल्ड करायचे, तर दारं खिडक्या बंद केल्या आहेत आणि म्हटलं पटकन ब्लॉगचा एंड करते. तर ॲक्च्युली काल संध्याकाळी, संध्याकाळी नाही, रात्री 9-9:30च्या दरम्यान अचानक माझी ॲसिडिटी वाढली, ज्याला पित्त खवळणं वगैरे म्हणतात ना, त्या टाईपमध्ये झालं आणि मला चक्कर यायला लागली, मला वॉमिटिंग व्हायला लागली, बरंच काय काय व्हायला लागलं. सो त्याच्यामध्ये एवढा टाईम गेला ना, रात्री 1-1:30 वाजेपर्यंत माझी हालत अशी बेकार होती. सो हे सगळं होणार होतं मला माहिती आहे. रिझन आहे बॅक टू बॅक 2 डिलिव्हरीज, बॅक to back 2 Caesar झालेले आहेत माझे. तर सांगेल तुम्हाला कधीतरी त्याची स्टोरी. पण एनिवेज, तर हा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा स्पेशल ब्लॉग करणार आहे मी अक्षय तृतीयाचा. सो येस, त्याच्यासाठी तुम्ही पुढचा ब्लॉग पण नक्की पहा आणि हा ब्लॉग पाहिलास तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीसोबत. आणि येस, सबस्क्राईब करा चॅनलला केलं नसेल अजून तर. आणि येस, तुम्ही भेटते उद्या तुम्हाला एका छानशा ब्लॉगचे. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.